नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या आशीर्वादाने डॉक्टर जयश्रीताई थोरात, सत्यजित तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पॅनल बनवला होता सोसायटीसाठी. सुरुवातीपासून आमचे सगळे कार्यकर्ते एकत्र आले आणि गावात सोसायटीचं 40 वर्षानंतर पहिल्यांदा इलेक्शन झालं. त्या इलेक्शनमध्ये नामदार बाळासाहेब थोरातांचे आशीर्वादामुळं आम्ही 13च्या 13 सदस्य उभे केले इलेक्शनसाठी आणि जनतेने भरभरून प्रतिसाद दिला व जनतेने प्रेम केलं आमदार बाळासाहेब थोरातांवर. त्यामुळे 13चे 13 आमचे संचालक निवडून आले. निवड झाल्यानंतर आम्ही चेअरमन सुभाष शिवनाथ पवार यांना केलं आणि व्हाईस चेअरमन करोल्याचे बाबासाहेब आहेर, आमचे स्नेही, त्यांना केलं. तर ते दोन्ही एकदम हुशार व्यक्तिमत्व. आमचे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि जे बाकीचे 11 सदस्य आहेत, सगळे अतिशय हुशार आहेत. त्यांच्याकडून दोन्ही गावाची, निळवंडे आणि करोले दोन्ही गावातील सोसायटीमार्फत जी काही सेवा करता येईल त्यांनी ती करावी व नामदार बाळासाहेब थोरातांच्या मार्फत ही सोसायटी चालू आहे. त्यांचे आधार आपल्याला आहे ध्यानात ठेवून शेतकऱ्यांसाठी काम सर्व सोसायटीने करावं या अपेक्षा व शेतकरी विकास मंडळाला माझ्याकडून भावी वाटचाली शुभेच्छा.
नमस्कार मित्रांनो, आज आमच्या निळवंडे व करुले विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक काही दिवसापूर्वी पार पडली. त्यामध्ये आम्ही 13 सीट उभे केले होते. त्यामध्ये आमच्या संगमनेर तालुक्याचे भाग्यविधाते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या अध्यक्षतेखाली ती पार पडली. डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला जो काही प्रतिसाद मिळाला, त्यामध्ये आमच्या मतदारांनी व सभासदांनी आम्हाला भरपूर अशी साथ दिली व आमची 13ची 13 सीट आम्ही निवडून आणली. त्यामध्ये आमचे मित्र चेअरमन पदासाठी सुभाष शिवनाथ पवार व व्हाईस चेअरमन पदासाठी बाबासाहेब आयर यांची निवड करण्यात आली. त्यामध्ये त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी काही जे प्रश्न प्रलंबित असतील ते त्यांनी मार्गी लावावे, अशी आमच्या सर्व गावातील ग्रामस्थांच्या व संचालक मंडळाला ही विनंती आहे.